नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, आज आपण उसामध्ये सिलिकॉनचे फायदे कोणते आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन हे पिकाच्या जोमदार वाढीसाठी उपयुक्त आहे. सिलिकॉन सिलिका जेल किंवा सिलिक्स ॲसिडच्या स्वरूपात वनस्पतीच्या पानाच्या उंचीमध्ये साठा होतो. परिणामी पानांवर जाड थर तयार होतो. या थरामुळे पिकाची वाढ झपाट्याने होण्यास मदत होते. पीक सरळ वाढते, जमिनीवर पडण्याचे प्रमाण कमी होते, पिकाची प्रतिकार शक्ती वाढते, पानांमधून बाष्पीभवनाची टक्केवारी कमी होते, पाण्याचा ताण सहन करण्याची पिकांची क्षमता वाढते. सिलिकॉन हे नायट्रोजन पुरवठा ठेवण्यास मदत करते. पानांमध्ये विद्राव्य सिलिकॉनची टक्केवारी शून्य पॉईंट सात टक्क्यापेक्षा जास्त असल्यास मॅग्नीज सारखे धातू एकाच ठिकाणी राहत नाहीत आणि सर्वत्र पसरतात. प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया पिकांची उंची, कांड्यांची जाडी, कांड्यांची संख्या वाढते. सिलिकॉनमुळे जमिनीतील स्फुरद स्थिरीकरणाची प्रक्रिया कमी होते. स्फुरद पिकांद्वारे चांगले शोषले जाते. पिकांमधील स्फुरदाचे प्रमाण नियंत्रित राहते. जास्त नायट्रोजनचे प्रतिकूल परिणामी टाळले जातात. सिलिकॉन नायट्रोजन टक्केवारी राखण्यास मदत करते. सिलिकॉन वनस्पतींना जैविक अजैविक तणावापासून प्रतिबंध करते. मोठ्या प्रमाणावर सिलिकॉन वनस्पतींना पाण्याचा तणावापासून प्रतिबंध करते आणि कीड रोगांचा प्रादुर्भावास प्रतिबंध करते. अशा पद्धतीने ऊस पिकांसाठी सिलिकॉन हे महत्त्वाचं आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या ऊस पिकामध्ये सिलिकॉनचा वापर योग्य वेळ योग्य वेळी करावा आणि आपल्या ऊसाचे उत्पन्न वाढवावे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसह. धन्यवाद.